नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर नवरात्र नवरात्रोत्सव सुरू होतोय, तर तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी म्हटलं की माझ्या आवाजातील जी देवीची आरती आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. तर मला खूप आवडतं गाणी वगैरे म्हणायला आणि तुम्हाला याआधी पण व्हिडिओ बघितले असेल माहितीच आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि ह्या माझा आवाज आवडेल. जर आवडला तर प्लीज ॲप्रिशिएट करा, कमेंट करून सांगा मी माझा व्हिडिओ कसा वाटला, माझं गाणं कसं वाटलं आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर काय होईल तर एकतर ते फ्री आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशनसुद्धा मिळेल आणि मग ते व्हिडिओ तुम्ही बघू शकाल. सो चला चला मग आरतीला सुरुवात करते. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु नो बोलवे काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजाशा, क्लेशापासून सोडे तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. जय महालक्ष्मी. ओम श्री नमः. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.